मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. सातत्याने एक विषय आपण लावून धरतो आणि त्यावर आलेले अपडेट्स तुम्हाला कळवत राहतो. असेच काही अपडेट्स आलेले आहेत आणि आता दिशा प्रकरणामध्ये थेट एन I एचा प्रवेश होण्याची शक्यता आहे. एन I एचा प्रवेश झाला की मग कशी वाट लागते याचं उदाहरण आपण बघितलंय अंबानीच्या घरासमोरच्या स्फोटकांच्या मध्ये. अंबानींच्या घरासमोर स्फोटकं ठेवली गेली, मग मनसुख हिरेनची गाडी आणल्या गेली, मनसुख हिरेनला मारलं गेलं आणि एन I A आल्याबरोबर यातला वाझेचा हात आणि वाझेच्या बापाचा हात स्पष्ट झाला. आता वाझेचे बाप, राजकीय बाप, नोकरीतले बाप, हे सगळं पुढे स्पष्ट होत आहे, होत राहील, होत आहे. आपली अडचण एक आहे की आपल्याला ते काय होतंय लवकर सांगा, लवकर सांगा असं असतं. म्हणजे आपल्या सगळ्यांची अवस्था कशी आहे माहिती आहे का, त्या गाण्या रोजा का बॉम्बे पिक्चर मधल्या गाण्यासारखी, बॉम्बे बॉम्बे पिक्चर मधल्या गाण्यासारखी, रुक्मिणी रुक्मिणी शादी के बाद क्या क्या हुआ, कौन हारा कौन जीता, खिडकी में से देखो जरा. म्हणजे रुक्मिणीने नुसतं बघावंच नाही तर आत काय चाललंय ते बाहेर सांगावं अशी आपली अपेक्षा असते. या अशा प्रकरणामध्ये असं घडत नसतं, ते अंदाज लावायचा असतो आणि वेळ बघायचा असतो. आता दिशा प्रकरण हे एन I A कडे जाण्याची शक्यता आहे. मी एन I A कडे जाण्याची का शक्यता आहे म्हणतो, तर दिशाचे वडील सतीश सालियान यांनी या प्रकरणामध्ये आता आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांनी निर्णय घेतलाय की आपण देशाच्या गृहमंत्र्यांना भेटायचं आणि देशाच्या गृहमंत्र्यांना भेटून आपल्या मुलीचा तपास, मुलीच्या मृत्यूचा तपास एन I A कडे द्यावा अशी विनंती करायची. तुम्ही साहजिकपणे म्हणाल की एन I A कडे द्यावं असं काय प्रकरण आहे, एक खून तर आहे, फार फार तर प्रभावशाली व्यक्तीचा सहभाग म्हणून सीबीआय वगैरे तपासणं ठीक आहे, पण एन I A कडे देण्यासारखं यात काय आहे? होय, त्यातच तर फार महत्वाची गोष्ट आहे. आपल्या वकिलामार्फत त्यांनी एक पत्र लिहिलंय, ते पत्रही मी तुम्हाला दाखवतो. त्या पत्रामध्ये त्यांनी काही पुरावे सोबत जोडलेले आहेत. ते म्हणतात स्टिंग ऑपरेशनचे व्हिडिओ यात मी देतोय, डिजिटल मोबाईल डाटा याच्यामध्ये देतोय, फॉरेन्सिक रिपोर्ट्सचे अहवाल जे आले ते देतोय आणि साक्षीदारांनी दिलेल्या जवाबांच्या प्रती पण देतोय. आता sting operation, digital mobile data, forensic report आणि साक्षीदारांचे जबाब या गोष्टी पुरेशा आहेत का एन I एचा तपास होण्यासाठी? तर यातून काही ज्या भयंकर गोष्टी समोर येत आहेत असा त्यांचा दावा आहे. दिशा सलियानचे वडील सतीश सलियान आणि त्यांचे वकील यांचा जो दावा आहे तो दावा मी तुम्हाला सांगतोय. त्यांचं म्हणणं असं आहे की ह्यात भयंकर सत्य बाहेर येण्याची शक्यता आहे. त्यांनी आरोपही खूप भयानक केले. मला वाटतं त्याचे वकील निलेश ओझा यांनी वेगवेगळ्या चॅनल्सवरती जाऊन खुलेआमपणे याच्यावरती भाष्य केलेलं आहे.
खुलेआमपणे. पण ना निलेश ओझांवरती कारवाई झाली आहे ना अजून कोणावरती कारवाई झाली आहे. त्यांनी सरळ सरळ ड्रग्ज तस्करीचा आरोप केलाय. ड्रग्ज तस्करी यात इन्व्हॉल्व असलेले संशयित हे ड्रग्ज तस्करीमध्ये सहभागी आहेत, यांचं ड्रग्सचं मोठं रॅकेट आहे. त्याच्या पुढे हे तर भयंकर आहे, चाइल्ड ट्रॅफिकिंगचा आरोप केलाय. म्हणजे एक वेळ ड्रग्ज आपण समजू शकतो, या चाइल्ड ट्रॅफिकिंगचा आरोप आहे. डार्क वेबचा वापर झालाय असा त्यांचा आरोप आहे. त्याच्यामध्ये डार्क वेबचा वापर होतोय असं त्यांचं म्हणणं आहे. मला वाटतं निलेश ओझांचं तेवढंच वाक्य मी तुम्हाला याआधी बोललेलं ऐकवायला हवं, ते ऐका.
जो राष्ट्रीय सुरक्षा एजन्सी N I A, N I ची एंट्री होण्याकरिता याच्यामध्ये एक आहे की देशद्रोहाचे आरोप, अंडरहँड डिलिंग विथ छुपा करार विथ अल जझीरा नेटवर्क. हा खूप सिरियस मुद्दा आहे, मी एक्सप्लेन करतो. एनआयए कडे जी तक्रार दिली आहे ही तक्रार रशीद खान पठाण यांनी नाही दिली आहे, म्हणजे हे जनतेला माहित असणं आवश्यक आहे. ती तक्रार दिली आहे Indian Lawyers and Human Rights Association, म्हणजे भारतीय वकील आणि मानवाधिकार कार्यकर्त्यांचं संघटन. त्या संघटनेचे जे सेक्रेटरी जनरल आहेत मुरसलीन शेख यांनी ती तक्रार दिली आहे आणि त्यांनीच हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. याचे आरोप एवढे सिरियस आहेत, म्हणजे हे म्हणजे जे पुरावे आहेत ते जर नुसते वाचले जरी तर म्हणजे आपल्याला ओकारी येईल, झोप येणार नाही. असे असे घृणित कार्य त्याचे आरोप याच्यामध्ये आहेत. जे काही पुरावे आहेत मी त्याच्याबद्दल आता बोलतो. मी त्यांना विचारलं, म्हटलं तुम्ही जे याच्यामध्ये आरोप लावले आहेत, माझं पहिल्या आरोपाबद्दल म्हणजे मला विश्वास नाही होत आहे, तुम्ही लावलाय कॅनॅबिलिझम, कॅनिबल्स म्हणजे आपल्या मनुष्याचं, लहान मुलांचं मांस खाणारे लोक. तर ते मी म्हटलं यार मला तुम्ही असं कसं आरोप लावला. आणि दुसरी गोष्ट तुम्ही सांगितलं गँगरेप आणि हे सगळं याचं डार्क वेबवर लाईव्ह टेलिकास्ट या सगळ्या गोष्टींचं, तुम्हाला एक्झॅक्ट सांगा तुमचं काय आहे. तर त्यांनी जे सांगितलं मी आता तुम्हाला सांगतो, तोच पार्ट आहे त्या पिटिशनचा, एनआयएचा. आणि तिसरा आरोप आहे अल जझीरा सोबत यांचं डिलिंग या देशा देशविरोधी कारवाया म्हणून युएपीए लावण्याची मागणी करण्यात आली.
ऐकलं? ड्रग तस्करी, ह्युमन ट्रॅफिकिंग, त्यातल्या त्यात चाइल्ड ट्रॅफिकिंग, हत्या अशा भयंकर आरोपांचा सहभाग याच्यामध्ये आहे.
मोठ्या भाईंनी या विषयामध्ये लक्ष घातलं तर हे प्रकरण एन I कडे जाऊ शकतं हे लक्षात ठेवा. आणि यातल्या आरोपींनी काही गंभीर चुका केलेल्या आहेत, ज्या चुका त्यांना अडचणीत आणण्याची जास्त शक्यता आहे. या चुका अधिक ड्रग्ज, चाइल्ड ट्रॅफिकिंग आणि देशद्रोह अशा आरोपामध्ये हे सगळे आता अडकू शकतात. पुढे काय होतंय ते पाहणं आवश्यक आहे. आरोपींनी केलेल्या चुका कोणत्या आहेत? दोन वेळेला खोटं बोलून शपथपत्र दिलंय. दोन वेळेला खोटं बोललेत. एक आजोबाच्या मृत्यूबाबत खोटं बोललेत, म्हणजे मृत्यू झाला ती तारीख, आजोबाचा मृत्यू झाला ती तारीख, दिशाचा मृत्यू झाला ती तारीख आणि सुशांतचा मृत्यू झाला ती तारीख, या तीनही तारखा मॅच होत नाहीत, तरीही आपण त्या दिवशी तिथे होतो इथे नाही असं सांगितलंय. शपथपत्रच खोटं देऊन सांगितलंय की सीबीआयने क्लीन चिट दिली आहे. या प्रकरणाचा तपास सीबीआयने केलेला नव्हता. सुशांत सिंग मर्डर केसचा तपास सीबीआयने केला होता. सुशांत सिंग मर्डर केसमध्ये यांच्यावरती आरोप होते की नव्हते हे माहीतच नाही आणि त्यांनी सुशांत सिंगच्या क्लोजर रिपोर्टला दिशाचा क्लोज दिशा प्रकरणाचा क्लोजर रिपोर्ट म्हणून दाखवलं. ही सगळ्यात मोठी चूक केली. तिसरी चूक केली आहे सचिन वाझेची नियुक्ती. आपल्या मुख्यमंत्री पदाचा पूर्ण गैरवापर करून सचिन वाझेला या प्रकरणामध्ये आणलं. खरं तर हा सगळा सचिन वाझेचाच प्रकार आहे, हे झाकण्याचा, यातले काही पुरावे दाबण्याचा असंही बोललं जात आहे. म्हणजे सचिन वाझे या प्रकरणात सगळं दाबण्यासाठीच एंट्री केली होती आणि सचिन वाझेची एंट्री मामूली नाही आहे. ऑलरेडी सचिन वाझे एनआयएच्या रडारवर होता, त्याला अटक झालेली आहे एनआयएच्याच केसमध्ये, कारण अंबानीच्या घराबाहेर स्फोटकं ठेवणं, त्यासाठी एका मनसुख हिरेन नावाच्या व्यक्तीला फसवून आणणं, त्याची गाडी इन्व्हॉल्व करणं, प्रकरण समोर येईल म्हणून मनसुख हिरेनलाच मारून टाकणं, हे सगळे भयंकर प्रकार केलेला वाझे एनआयएच्या हिटलिस्टवर आहे. तो वाझे याच्यामध्ये इन्व्हॉल्व होत आहे. म्हणजे स्वतःच्या पैशासाठी देशाच्या मोठ्या उद्योजकाला मारण्याचा कट रचू शकणारा पोलीस अधिकारी पोलीस दलात कोण आणला तर यांनी आणला, यांनी आणला. आणि याच्या करवी बरेचसे कांड घडवून आणायचे होते.
आता हेच समोर येत आहे, त्यामुळे या प्रकरणातला एन I एचा सहभाग महत्वाचा ठरतोय. आणि पुढची चूक, मोबाईल लोकेशन्स. सगळ्यांचे मोबाईल लोकेशन तुम्हाला सापडतील, त्याच परिसरातले सापडतील असा दावा वारंवार निलेश ओझा करतायत. आता सतीश सलियानच गृहमंत्र्यांच्याकडे गेल्यामुळं एन I एचा सहभाग यात होईल. देशविघातक कृती कोणकोणत्या आहेत ते लक्षात येईल, चाइल्ड ट्रॅफिकिंग समोर येईल, ड्रग्ज तस्करी समोर येईल आणि ये लंबे जाने वाले है, एवढंच लक्षात ठेवा. नमस्कार.